पंजाबी मैदानात आलेला आहे. बाकीच्याही मान्यवर मंडळींना मी विनंती करतोय, धीरज भैया सिद्ध आणि समोर बसलेली सर्व मान्यवर मंडळी कृपया मैदानात चला. मुनीर पठाण, कासम शेख, मागेपर्यंत जरी आलात तरी कुस्ती फोटो येतात तुमचे.
ये सैफ पंजाबी मालेगांव और कृष्णा गवले पहलवान हल्दा की।
आहा, हात सलामी झडले. युक्ती आणि शक्तीचा संगम आहे. पोरग बघा, कुस्ती जोड बांधणाऱ्याचं कौतुक आहे. लाल रंगाची लांग परिधान केलेला कृष्णा गवळी हळद्याचा पोरगा आहे, तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान मालेगावचा आहे, सैफ पंजाबी त्याचं नाव, खानदेशना पोरगाशे. हो, कब्जा मजबूत केला सैफ पंजाबीने. आपला भरपूर उंचीचा आणि वजनाचा फायदा घेतोय, परंतु कुस्तीच ही बल आणि बुद्धी यांचा संगम असणारी ही कुस्ती आहे. कारण असं म्हटलं जातं, बलाशिवाय बुद्धी थिटी आहे. म्हणूनच मन आणि मेंदू मस्तिष्क या त्रिवेणी संगमातून घिस्सा मारण्याचा प्रयत्न सोडू नको, पंच सांगतील, मध्येच गडबड करू नको. धन्यवाद. इथे जाणकार व्यक्ती म्हणून कौतुक होत आहे. ही कौतुकाची थापच माझ्यासाठी माझ्या भविष्यामध्ये ज्या काही माझ्या बोलण्यात चुका राहतील, चुका होत असतील, त्या सुधारण्याचं काम मी नक्कीच करणार आहे. या भागात अनेक कुस्ती मैदानं होतात, परंतु कधी कधी सुट्टी अभावी किंवा ड्युटी असल्या कारणामुळे त्या मैदानाला मला जाता येत नाही. परंतु जेव्हा केव्हा मैदानासाठी मला सुट्टी मिळते त्या त्यावेळेस मात्र मी आवर्जून त्या कुस्ती मैदानाला उपस्थित राहतो. कारण ज्याच्या अंगात कुस्ती आहे, ज्याच्या रक्तात कुस्ती आहे, अशी माणसं थांबत नसतात, कुस्तीसाठी सर्वस्व वाहून घेत असतात. आता इथे जी काही मंडळी थांबलेली आहे यांना काय कोणी पैसे देऊन आणलेले आहेत का? चला आपल्याला मतदान करायचं असं काही आहे का? ही मंडळी या ठिकाणी जी उपस्थित आहेत खऱ्या अर्थाने कुस्तीसाठी दर्दी असणारी मंडळी आहे. कुस्तीवर प्रेम असणारी माणसं आहेत, कुस्ती प्रेम करणारी माणसं आहेत.
दुपारी 2 वाजेपासून अक्षरशः तापणाऱ्या उन्हामध्ये ही मंडळी कुस्तीचा आनंद घेत आहेत, कुस्तीचा आस्वाद घेत आहेत, कुस्ती बघतायत. पण अजून सुद्धा एकाने ही जागा सोडलेली नाहीये. अनेकांना घरचे फोन येत असतील, अनेकांना घरून बोलावून आले असणार, परंतु थांबलेले आहेत. कुस्तीसाठी सगळ्यांनी सर्वस्व वाहून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आमचे भाषा पठाण वस्ताद यांच्याकडून सुद्धा माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद भाषा पठाण, क्या बात है, पठाणों वाली बात. धन्यवाद. लड्डू पठाण सध्या कुठेतरी बसले अहो वाटतंय आपल्याला, परंतु 2 वाजेपासून या मैदानावर ते फिरतायत. उघड्या नागड्या पायाने, अनवाणी पायाने फिरतायत. पायाला त्यांच्या अक्षरशः दगड गोटे लागून पाय हुळहुळू झाले असणार त्यांची. सांगणार कुणाला, नादच तसा आहे. घरी सांगावं तर परत भांडण व्हायचं काम. कोणी सांगितलं होतं? उलटी मुठ्ठी लावण्याचा प्रयत्न, बॅकथ्रो मारण्याचा प्रयत्न, अक्षरशः आपल्या ताकदीच्या बळावर उचलून घेतलं होतं. जगदीश राजपूत चला, चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे. रोहित दहिया कोल्हापूर, अंदर आ जाइए पहलवान. दोनों पहलवान तयार राहतील. खऱ्या अर्थाने आता कुस्ती मैदान अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अंतिम टप्प्यात आलेलं आणि रंगलेलं असं कुस्ती मैदान. सैफ पंजाबी आपला कब्जा मजबूत करतोय. सैफ पंजाबी तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान भलेही त्याच्यापेक्षा वजनानं आणि उंचीनं कमी दिसत असेल, परंतु अत्यंत चिवट आणि चिकट असा पैलवान आहे. आता मात्र काही घडू शकतो. बोलले बोलले बोलले, टाळ्या टाळ्या टाळ्या. अहो समोरासमोर कुस्ती आली हो. अहो एखाद्या पहाडाला लढत द्यावे, एखाद्या हाती सोबत झुंजावं, तसं झुंजले पण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून कुस्ती जोड बांधणाऱ्याचं देखील कौतुक आहे. सुंदर कुस्ती जोड बांधलेली आहे. 2 मिनिटं जरा बघा, काही दुखापत वगैरे तर झालेली नाहीये ना? अहो त्या टिपू सुलतानाचा दाखला दिला होता, म्हैसूरचा वाघ, तरी सुद्धा काय फरक पडला नाही. असतात, कारण प्रत्येकाचा एक स्वभाव आहे, प्रत्येकाचा एक गुणधर्म आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वभाव आणि गुणधर्माप्रमाणे वागत असतो. आर्टिफिशियलपणा येत नाही. जे काही आहे ते नॅचरल आहे, जे काही आहे ते नैसर्गिक आहे. त्याच्यात बदल करण्याचं कोणालाच धारिष्ट नाही, कुणी करू पण नाही. पुढचे पैलवान चला लवकर. रोहित दहिया कोल्हापूर, जगदीश राजपूत.
आणि पुन्हा एकदा डोक्याला डोकं भिडून कुस्ती होतीये, कुस्ती लढवल्या जाते. कुस्ती जोड लढवणाऱ्याचे कौतुक आहे. सगळे जागेवर चुळबुळ करायला लागलेत आता. आता काय ठरतंय पंचांचा. मी सुद्धा तुमच्या आमच्यासारखा एक पाहुणा कलाकार आहे इथे. जोपर्यंत आवाज बसत नाही तोपर्यंत आपणही वाजवायचं, नंतर गप्प बसायचं. बसा लड्डूभाई, तुम्ही अगदी पैलवानची काळजी करून तुम्ही विचारले की रोट्या मारायच्या, परंतु तुम्हाला उत्तर मिळाले रोट्या नाही, सालन नाही, कालवण नाही, कोड्यास नाही, कुछ नाही. रोट्या नाही, सालन नाही, कालवण नाही, कोड्यास नाही, कुछ नाही. आता तुम्ही फक्त लढायचं आहे. किसके वा ये देखो, अरे चांगला माणूस आहे लड्डू पैलवान, दिलदार व्यक्तिमत्व आहे, दिलदार व्यक्तिमत्व आहे लड्डू पठाण. 200-500 रुपये खिशात खर्च केलाय त्यांनी, खिशातून बाम लावलाय काय रे? बरोबर. रोहित दहिया आलाय ना, हात वरती कर. हा कोणाचा आहे मग? जगदीश सोबतच कुस्ती नाही. याला कुठं आवाज दिलाय मी अजून? थांब ना तू, तेरे को कप्पू करा मैंने. रोहित दहिया कुठे? तो दुसरा आहे का? ए बाबा तू थांब की, तू कुठं कुठं पळत आलाय, थांब ना जरा. अरे इथं काय चाललंय आणि तुझं काय चाललंय? हे बस दादा, तू बाहेर थांब थोडस, नाही तर बसायचं तर बसू शकतो. पटाला लागण्याचा प्रयत्न सैफ पंजाबीचा.
अशफाक शेख सैफ अली पंजाबी vs Krishna Gawale. हाँ.
हो, मोठ्या दिलानं मोठ्या धाडसानं लढतोय तो कृष्णा गवळे. दिल आणि धाडस त्याचं नाव कृष्णा, आणि तो श्रीकृष्ण सुद्धा ज्याने खऱ्या अर्थाने त्या कुरुक्षेत्रावर गीता रहस्य गीता सांगण्याचं काम केलं.
चला लवकर, वेळ काही कुणासाठी थांबत नाही. 8 वाजून गेले, 8 वाजलेले आहेत. लवकर कुस्ती करा, कुस्तीचा निकाल लागू द्या.
आवेश खान दोनों ही बहुत अच्छे लड़ रहे हैं जी भाई, दोनों ही बहुत अच्छे लड़ रहे हैं।
अरे हलगीवाल्या, मी थांबल्यावर तरी वाजवत जागीर बाबा. हा, याला का मलाच वाजवा लागतो एकट्याला.
पंजाबी ले रहा हूँ कोई ते मोरा। चल चल चल।